राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
शिवसेना पनवेल तालुका जनसंपर्क कार्यालय तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पनवेल येथे दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष प्रमोद शेठ गोगावले यांच्या हस्ते व शिवसेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांचे बंधू रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख प्रमोद शेठ गोगावले, परमपूज्य श्री गगनगिरी महाराज यांच्या शिष्य माताजी लताताई म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा सुंदर आयोजनात पार पडला. सदर कार्यालयाच्या माध्यमातून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी होईल, तसेच जनतेच्या आरोग्य सेवेसाठी करत असलेले कार्य कौतुकास्पद असून पुढेही जनतेला वैद्यकीय मदत या कार्यालयाच्या माध्यमातून मिळेल याचा आनंद होत आहे, असे मत प्रमोद शेठ गोगावले यांनी व्यक्त केले. शिवसेनेचे तालुका प्रमुख भरत अनुसया ज्ञानदेव जाधव, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पनवेल महानगर प्रमुख राजाभाऊ मारुती नलावडे, गोरख नागरमोजे, कैलास नेमाडे, पोपट मुंगसे, संतोष ढोबळे साहेब, मेहबूब शेख, चेतन मंजुळे, विकी मंजुळे, हरी नाईक, श्रीमती राणा चांदसाहब बागवान, शर्मिला देशमुख, पूनम म्हस्के, रंजना अर्जुन धोत्रे, कांता देवरस, सविता लक्ष्मण पवार, अमृता निलेश धोत्रे सह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
पुन्हा
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा, भरतशेठ गोगावलेंचा.
जय असो. जय असो. जय असो.
धन्यवाद. अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांना आपण सर्व रायगडचा ढाण्या वाघ म्हणून ओळखतो, ज्यांची नुकतीच आता महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झालेली आहे, ते तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले साहेब आणि आज या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपले शिवसेना पनवेल तालुका प्रमुख श्री भरतदादा ज्ञानदेव जाधव आणि त्यांचे सहकारी राजाभाऊ नलावडे जे पनवेल महानगर प्रमुख आहे वैद्यकीय मदत कक्षाचे, यांच्या नूतन कार्यालयाचं आपण आज ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे.
कोण वाजवते त्याला वाजू वाजू नको. वाजू नको म्हणा, कोण वाजवते.
तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. रुग्णांना मदत करणं, रुग्णसेवक बनणं हे फार मोठं महत्त्वाचं काम आहे. लोकांच्या खूप जिव्हाळ्याचा हा प्रश्न असतो.
आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती असतं की प्रत्येकालाच हे आजकालचे जे उपचार आहेत ते सर्वांना परवडतात असे नाही आहेत, पण तुमच्यासारखे जे जे रुग्णसेवक आहेत ते अशा लोकांना योग्य ठिकाणी, योग्य हॉस्पिटल ठिकाणी नेऊन त्यांना त्यांच्यावर योग्य उपचार करून देतात. त्यांच्यामध्ये रुग्णांना त्या त्यांची जी फी असते, त्यांचे जे बिल असतं त्याच्यामध्ये सवलत मिळवून देतात. खूप पुण्याचं काम तुम्ही सर्व करत आहात. तुम्हा सर्वांना मी यासाठी शुभेच्छा देतो. तुमचं असंच सत्कार्य तुमच्या हाताने सत्कर्म होत राहो आणि तुम्हाला ईश्वर आणखीन बळ देवो लोकांची सेवा करण्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी माझ्यातर्फे, आमच्या गोगावले कुटुंबियांतर्फे, सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्यातर्फे त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी इथे या ठिकाणी त्यांचे बंधू उपस्थित आहोत. तुम्हा सर्वांचं आणि ते इथे उपस्थित राहू शकतात त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचा भरतशेठ गोगावले यांच्या बंधू यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. काय आनंद व्यक्त कराल आजच्या क्षणी?
आज गोरगरिबांची सेवा करण्यासाठी शिवसेनेचं पनवेल तालुका जनसंपर्क कार्यालय आज आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच आम्ही आरोग्याचं, वैद्यकीय कक्षाचं दोन्ही आम्ही कार्यालय सुरू केलेले आहेत. आजपासून आम्हाला इथे सर्व गोरगरिबांची सेवा करता येतील, कामगारांची सेवा करता येतील, आम्हाला झोपडपट्टीवासियांची सेवा करता येईल आणि आरोग्याचे कुठलेही असतील, महाराष्ट्रातले असतील किंवा पूर्ण राज्यातले असतील किंवा जिल्ह्यातले असतील, जे आमच्याकडे येतील रुग्ण त्यांची आम्ही दोघंजणं सेवा करू. आमची टीम आहे मोठी, या टीमच्या माध्यमातून आम्ही करू. आम्हाला माननीय श्री बाळासाहेब ठाकरे, श्री आनंद दिघे साहेब, श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला जो गोरगरिबांचा वसा उचलण्यासाठी जी आणि सेवा करण्यासाठी जी आम्हाला संधी दिलेली आहे त्याचं आम्ही सोनं करू. तसेच भरतशेठ गोगावले यांचे बंधू श्री प्रमोदशेठ गोगावले, जिल्हाप्रमुख शिवसेनेचे रायगड जिल्ह्याचे, त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलं. भरतशेठ बोलले की माझा दौरा मोठा असल्यामुळे मान आमच्या बंधूंना घेऊन जाऊन उद्घाटन करा आणि एका दिवशी धावती भेट मी देईन, तुमच्या कार्यालयाला भेट देईन, नक्कीच देईन. आणि त्यांनी एवढंही मान्य केलं की तुम्हाला आम्ही दोन ॲम्ब्युलन्स देणार आहेत गोरगरिबांची सेवा करण्यासाठी. आत्ता मला बोलले ते भरत जाधव, गोरगरिबांच्या सेवेसाठी तुम्हाला झोपडपट्टी वासियांसाठी किंवा रायगड जिल्ह्याच्या ह्याच्यासाठी तुम्हाला आम्ही दोन रुग्ण सेवा वाहक देणार आहोत आणि ते माझ्या निधीत मी देणार आहेत. आत्ताच मान्य केलं ते.
आपण या ठिकाणी पाहतो की साहेबांना खूप वर्ष विलंब मंत्रिपदासाठी झाला, पण आजचा जो क्षण पाहता त्यांना जे रोजगार हमी खातं मिळालेलं आहे, जनतेमध्ये खूप आनंद दिसून येत आहे. नाक्या नाक्यावरती त्यांचं स्वागत होत आहे. व्यस्त शेड्यूलामध्ये त्यांनी पनवेलमध्ये येऊन आंबेडकर स्मारकाला भेट दिली, नतमस्तक झाले, तिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले आणि जनतेचा हा आनंद सोहळ्यामध्ये त्यांनी सहभाग घेत व्यस्त शेड्यूलमध्ये ते पुढे पुढे जात आहेत. कशा प्रकारचा आनंद या ठिकाणी तुम्हाला जाणवत आहे?
आज आत्ताच आम्ही प्र प्रमोद गोगावले साहेब यांच्या तोंडातनं ऐकलं आम्ही की भरतशेठ गोगावले पहिले सरपंच होते, सरपंचाची पायरी करत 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 आमदार झाले, त्यानंतर ते मंत्री महोदयापर्यंत पोहोचले आणि आज भरतशेठ गोगावले महाराष्ट्राचे जे रोजगार हमीचं जे त्यांना मिळालेले खाते, ते जे बेरोजगार लोक आहेत त्यांच्यासाठी रोजगार देण्यासाठी भरपूर लोकांना ते मदत करतील. तसेच पालकमंत्री पण त्यांना देण्याचं असं आम्हाला समजलेलं आहे. तरी आम्ही पनवेल तालुक्यातर्फे, जिल्ह्यातर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि भरतशेठ गोगावलेंना रायगड जिल्हा ते पालकमंत्रीपद मिळालं तर अजून आम्ही सोने सोने संधू हे करू.
वैद्यकीय मदत कक्ष या ठिकाणी अ, कार्य झालेलं आहे. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करण्याचं एक आपल्याला संधी मिळालेली आहे. जनतेची सेवा कशा प्रकारे आपण भविष्यात अ, मार्गी लावाल?
स्वराज्य प्रमुख छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, वैद्यकीय ही एक गोरगरिबांसाठी अत्यंत खूप शिवसेनेने जो चालू केलेला उपक्रम आहे, जो आपले मंगेश चिवटे आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्यामार्फत जो कार्यक्रम आहे त्याच्या अंडर मी काम करत आहे. आणि गरीब लोकांपर्यंत, गरीब लोकांना जे हॉस्पिटलचं फी बिल भरता येत नाही अशा लोकांना आपण पूर्ण टोटली मदत करत आहोत. जसं की एम जी एम हॉस्पिटल किंवा आपले डी वाय पाटील, तेरणा, परत
लाईफलाईन,
लाईफलाईन हॉस्पिटल, इथं जी आपले मोठे मोठे ऑपरेशन वगैरे होतात तर ते आपण हे वैद्यकीय कक्षामधून त्यांना सवलत देतो किंवा मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांना निधी मिळवून देतो.
मोठे मोठे हॉस्पिटल.
माणसातच देव पाहण्याचं कार्य आपण करत आहात. भविष्यात या कार्याला कशा प्रकारे अ, उंची मिळेल आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन हे जनसंपर्क कार्यालय कशा प्रकारे कार्यरत राहील?
माझं सगळ्या पनवेलकरांना, गरीब लोकांना एवढंच निवेदन आहे की तुमचं कुठलंही ऑपरेशन किंवा कुठलेही काही प्रॉब्लेम असतील वैद्यकीय क्षेत्रातले तर आम्हाला येऊन भेटा, आमच्याशी संपर्क करा, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळवून देईल.
आपल्या वैद्यकीय सेवेसाठी आपल्याला ॲम्ब्युलन्सचं उपलब्धता भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत भविष्यात होणार आहे. अ, कशा प्रकारचा आनंद आपण या ठिकाणी व्यक्त करा?
मला खूपच आनंद आहे की पनवेलकरांसाठी जे पनवेलमधले काही भरपूर गरीब लोक आहेत त्यांना ॲम्ब्युलन्स आत्ताही मी उपलब्ध करून देत आहे आणि भरत शेठ गोगावले साहेबांनी जर दिलं तर आणखीन आम्हाला खूप आनंद होईल.